महादेव मुंडे हत्या प्रकरण, पत्नीचे आमरण उपोषण, पेच वाढला. परळी येथील महादेव मुंडे हत्या प्रकरणात 1.5 वर्ष झाली तरीही आरोपींना अटक झालेली नाही आणि तपासात दिरंगाई करण्यात आली असा आरोप करत आपल्याला न्याय मिळावा यासाठी त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे कुटुंबासह आमरण उपोषणास बसले आहेत. यापूर्वीच त्यांनी आपल्याला 3 मार्चपर्यंत न्याय मिळावा, आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी करत आमरण उपोषणाचा अल्टिमेटम दिला होता. त्यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या प्रकरणात न्याय देण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न आपण करू असे आश्वासन ज्ञानेश्वरी मुंडे यांना दिले होते. त्यानंतर तपासाला वेगही आला होता. परळीत काही जणांचे जबाबही नोंद करून घेण्यात आले असले तरीही या प्रकरणातील नेमके आरोपी कोण आणि त्यांनी ही हत्या कशासाठी केली याचा उलगडा अजूनही झालेला नाही. यामुळेच आता ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. विधानसभेचे अधिवेशन आजपासून सुरू झाले असून त्यांच्या उपोषणाचा मुद्दाही आता विधानसभेत गाजण्याची शक्यता आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आता आक्रमक पवित्रा घेतला असून आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय, आरोपींना अटक केल्याशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे.
नाही, प्रशासनाचा आमचा कुणाचा संबंध नाही. आम्ही एक सामान्य आदमी, तर आमच्यासोबत कोण प्रशासन हे करणार? आम्ही सामान्य होत ना, आम्ही राजकीय नाहीत, काही नाही, आम्ही सामान्य होत. सामान्याला कोण न्याय देणार? म्हणून तर आम्हाला रस्त्यावर यावं लागलं आहे ना.
आता या कुटुंबामध्ये कुणा कुणा सहभाग आहे?
आमच्या कुटुंबामध्ये माझे जाऊ, दीर, सासू, सासरे, भाऊ, वडील, आई, बहिणी सगळेच आहेत सोबत.
असे कसे त्या बांधत त्यांनी.
मात्र ताई, आता नेमकं उपोषणाला सुरुवात केली, हे कधीपर्यंत चालणार आहे आणि जर सरकारनं नाही दखल घेतली तर पुढची पावलं काय असणार?
डायरेक्ट बेमुदतच आहे. या पुढचे पावलायचं काहीच नाही. SIT CID स्थापन केली तरच मी इथून उठणार आहे, नाही तर मी उठणारच नाही. मग माझी बॉडीच परळीला जाईल. परळीला बी नाही, इथंच ह्यांना हे करावं लागेल. मी सगळ्यांना सांगणार आहे ते सध्या घेऊन जाऊ नका म्हणून. का तर न्याय तरी पाहिजे, नाही तर मग मी तरी संपणार, एवढं होणार.
आज अधिवेशनाला सुरुवात होतीये, एकंदरीत काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मागणी असणार आहे, गृहमंत्र्यांना तुमची?
माझी देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि आपले दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि आपले पालकमंत्री बीड जिल्ह्याचे अजितदादा, त्यांना एवढीच मागणी आहे की आम्हाला तात्काळ SIT CID दाखल करून द्या. ते बी माझं उपोषण आहे तोपर्यंतच, नाहीतर मग मी तरी संपेल, नाही तर मग मला न्याय तरी भेटेल. दोन्हीपैकी एकच होणार आहे आता, कारण मी शासनचे दरवाजे ठोकून ठोकून.
चोरमले साहेबाकडे तपास देऊन एक महिना 4-5 दिवस झाले. चोरमले साहेब त्याच्यामध्ये 12 दिवस साप्ताहिक टाकून सुट्टीवर आहेत आणि न्याय मागायचा तरी कोणाला? कवात साहेबांनी DIS साहेबाकडे तपास वर्ग केला, ते DISP सुट्टीवर तपास मागायचा कोणाला? IO जर सुट्टीवर असल्यावर तपास होणार कसा?
पण जरी DYSP सुट्टीवर असले तरी जिल्हा पोलीस प्रशासनाकडनं स्थानिक गुन्हे शाखेचे जे कुणी यापूर्वीचे PI होते साबळे साहेब, त्यांच्या करवी 4 जणांचं पथक स्थापन करण्यात आलं. माहिती अशी मिळते की जवळपास 15 दिवसापासून मागच्या ते या तपासामध्ये आहेत. तशी काही माहिती तुम्हाला होती?
साबळे साहेब तपासात आहेत, मग आयोच नसल्यावर साबळे साहेब तपासात काय करणार? पथक आयोच नाही तिथं जागेवर, तर तपास त्याच्यात काय करणार ते? आयो असल्याच्या नंतर तपास होईल. आयोच गैरहजर आहे तर कुणाकडे मग न्याय मागायचा? SP साहेब हे करायलेत, मग ह्याच्यात आयोच गैरहजर आहे ना. जो आयो असतो गुन्ह्यामध्ये तोच गैरहजर आहे.
नेमका तुमचा आरोप काय आहे आणि पोलीस प्रशासन तपास करतंय त्या संदर्भात कुठं दिलासादायक वाटतंय का, नाहीतर गृहमंत्र्याकडे काय मागणी असणार?
आपल्या गृहमंत्र्याकडे एवढीच मागणी साहेबाकडे की SIT आणि CID लावून जावं आणि तेली साहेबाला निवडावं त्याच्यात.
पण तपास अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये सुरेश धस यांनी त्या दिवशीच भूमिका ठेवली होती. अगदी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तो बदलून पाहिजे. मग त्यानंतर काही घटना घडामोडी घडल्या?
त्यानंतर काहीच घडलं नाही ना, जसं आहे तसंच आहे. त्याच्यामुळं तो आज उपोषणाची बारी आली ना. उपोषण करायची बारी जी आली ती आज त्याच्यामुळेच आली. SP साहेब नवीन आहेत, SP साहेब नवीन असल्यामुळं ठीक आहे, त्यांना अजून जिल्ह्याची हे नाही आहे. मग SP साहेबांनी तत्काळ हे करा पाहिजे. जर आयोच ज्याच्याकडे तपास दिला आहे तो आयोच जर गैरहजर होतो, मग तपास मागायचा कोणाला?